तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yavatmal जिल्ह्याच्या राळेगाव वडकी रोडवरील सावंगी पेरकाजवळ एन एच तीनशे एकसष्ट बी वर तिहेरी अपघाताची घटना तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजे दरम्यान घडली. वॅगनार कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली, तर अपघातग्रस्त दुचाकीवर मागून दुसरा ट्रक धडकल्याने झालेल्या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून ट्रक चालक गंभीर जखमी झाल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. या प्रकरणी राळेगाव पोलीस स्टेशनमध्ये अपराध नंबर पाचशे आठ पंचवीस अन्वये कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे एकशे पंचवीस बी, एकशे सहा एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या भीषण अपघातातील वॅगनार कारच्या चालकाने राळेगाव वडून वडकी रोडकडे जाणाऱ्या ॲक्टिवा मोपड क्रमांक एम एच एकोणतीस ए यक्स चौवेचाळीस एकसष्टला जोरदार धडक दिली व घटनास्थळावरून पळ काढला. या धडकेत ॲक्टिवावर बसलेले आदित्य दिलीप मरसकोल्हे वय सदोतीस वर्ष, गोपाल मडका, मोहन लक्ष्मण मेश्राम तिघेही राहणार राळेगाव यांचा मृत्यू झालाय. तर ट्रक चालक अजय धनगर राहणार धुलिया मध्य प्रदेश हा गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश कुमार दंदे करीत आहेत. M C N news मराठीकरिता विशाल मासुरकर, राळेगाव.